आपण पाहिलं लोकसभेला चित्र वेगळं होतं, विधानसभेला वेगळं होतं, आता या निवडणुकीमध्ये काय असेल?
आम्ही ओबीसीनं भरोसा ठेवला होता, आम्ही ओबीसीनं भरोसा ठेवला होता म्हणून त्यावेळेस त्याचे मराठ्याचे बी आम्ही त्या बघितलं.
ओबीसीनी विधानसभा ओबीसीनी दिली ना.
आम्ही OBC समाज जातीभेद करणारा समाज नाही, हा मराठ्यासारखा जातीभेद करणारा अजिबात OBC समाज नाही. हे निजामाच्या अवलादी लोकशाही मार्गातूनच आम्ही दाखवून देऊ. आणि तुमच्या माध्यमातून जे काळकुटे आहे ना, काळकुटे कोण काळकुटे त्याला म्हणा आता ओबीसीच्या इथं साहेब यायला लागले तर दम असेल तर ये म्हणा रस्त्यावर.
त्यांनी भुजबळांना विरोध केला होता, येऊ देणार नाही सुद्धा म्हणले होते.
हा, तर तेच तर मग आम्ही म्हणालो तुमच्या माध्यमातून सांगालो की येऊ MH 38 ये म्हणा, इथं बीडमध्ये आलेलो आहोत, ये म्हणा तू पहिला स्वतः भुजबळ साहेबांसमोर येण्याच्या अगोदर समोर आम्ही येणार, नंतर भुजबळ साहेब मागे राहतील आमच्या, आम्ही सर्व अगोदर समोर आम्ही येणार, मग दाखवून देऊ कोणाची काय आहे ते. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य घडवलेलं आहे निव्वळ मराठ्याच्या भरोशानं. जावळीचे मोरे ज्यांचे की आप्त होते त्यांचे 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 नातेवाईक सख्खे मेहुणे सख्खे बा यांनी त्यांचा विश्वासघात केलेला आहे ना हो.
शिवाजी महाराजांना त्यांच्या समाजाने विरोध केलेला आहे.
धनगरानं, माळ्यानं, साळ्यानं, कोळ्याने सहकार्य दिलेलं स्वराज्य घडवलेले आहे. हे वतनासाठी मेलेले आहे ते वतनासाठी याच्या वतन आता 100-100, 200-200 एकर याच्याकडे जमीन येत नाही, कोणाच्या भरोश्यावर येतात त्या? ओबीसीच्या भरोश्यावर.
मग आता ज्या पद्धतीने सरकारनं आरक्षण दिलं किंवा GR काढलाय त्याच्यावर काय भावना तुमच्या?
काहीच नाही. आता हे फक्त हे निवडणुकीपर्यंत गाजर आहे, गाजरच्या नंतर याची पुंगी वाजणार आहे, 100% वाजणार आहे. निषेध GRचा जाहीर निषेध आम्ही तो होळ्या मागे 2 सप्टेंबरला होळ्या केलेल्या आहेत त्याच्या, आणि या सभेच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला की हा GR, हे जर GR रद्द नाही झाला, GR तर 100% रद्द होणारच आहे तो. कारण जे फडणवीस साहेब म्हणतात ना DNA आमचा OBCचा आहे, त्यांनी पण जागावं तरच त्यांचं पण भलं आहे.
मग आता GR घेण्यासाठी जरांगे पाटील मुंबईला गेले होते, मग OBCचा काय तसा मोर्चा वगैरे निघणार आहे का?
100%. फक्त आम्हाला एक आदेश काफी आहे, आदेश घरदार सगळे सोडून आम्ही मुंबईला.